हॅलो गाईस, याच्याकडे कोण नाही म्हणून हे बघा.
ऐसा मत करो मेरी जान.
केचत केचत हान त्याला, हान बाबा हान, नको नको, देतो देतो, पाठवतो पाठवतो मी 2-3 इन्स्टा आयडी पाठवतो.
बड़ा हरामी हो बेटा.
हा का घरी का तू लग्न करणार आहे की नाही माझ्या त्या सांग, बाकीचं जाऊ दे मोठे. काय नाही करणार, काय टाइमपास करते काय?
अरे काय नाही रे, 2-3 दिवस झाले कुठल्या तरी पोरीसोबत काहीतरी लफडं चालू आहे.
चल मी आता चाललो, चल डोकं नको खाऊ. कुठं आला म्हणजे चालू आता जीव द्यायला चालू. हे बरोबर चाललंय घरी?
काय काय माहिती, 2-3 दिवस झाले.
हे का रे, काय याचं? ऐ नकुल, याचा काय विषय झालाय?
काहीतरी पोरीचा विषय झाला त्याचा.
तेजा काला ए थांब रे. ए तर नमस्कार मंडळी, जय एकवीरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आणि सगळ्यात पहिलं जय एकवीरा. तर डायरेक्ट रेडी होऊन निघलो, म्हणजे बऱ्याच दिवस झाले व्हिडिओ काढायला गेलो नाही. तर आता चाललो ठाण्याला व्हिडिओ काढायला. तर तिकडनं आपण भेटू तेजूला ना. आपल्यासोबत आहे मिलिंदा. मिलिंदा आपला कधी पण रेडीच, म्हणजे संडेला का, संडेला सुट्टी असते, नाही तर बाकी 5 दिवस 6 दिवस ना, 6 दिवस ड्युटीवर. तर चला निघू आता. ए ठेव ना ठीक. तर मंडळी पोचलो आता मानकोली ब्रिजच्या खाली बरोबर. पहिला मानकोली ब्रिजला यायला मिलिंद 1 तास तरी लागत आहे ना, कोपरपासून तर मानकोलीला यायला ना 1 तास लागत आणि एवढी डेंजर ट्रॅफिक असायची ना, बाबा बाबा लय डेंजर. आता आमच्या इथं मोठ्या गावाचा ब्रिज झालाय, तिकडनं कमीत कमी 10 ते 15 मिनिटं. आता या साईडला जातो नाशिक हायवे आणि आता आम्ही चाललो ठाण्याला. तर सीधा ठाणा. तर ठाणा बघायला गेलं की पक्के पक्के 25 नाही तर 30 मिनिटं लागतात, एवढा जवळ झालाय. जाम बरं वाटतं जरा. पण इथे अजून ट्रॅफिकचं काय पत्ताच नाही सुटला. मी म्हणजे बोलला की येण्याची जत्रा ट्रॅफिक आज जरा खाली खाली दिसते, जरा बरा वाटतं जरा बघून. आणि वातावरण ते एक नंबर झाले, रात भारी वाटतं. वातावरण बरोबर नाही झाले आणि पाऊस पडायला लागला. हॅलो गाईज, इथे 4 तास थांबलो ठाण्याला आणि आता आले काय बघा. काय बोलायचं, दमलेला दिसतोय रे तू.
4 तास नाही आला, 5 तास बोलला.
काय बोलतो भाई,
मजेत का?
हातावरनं दमलेला वाटतोय.
कोण काम 25 केलं.
हा दमलाय ना आज?
आज संडे.
हा आज कवायत कर, कवायत कुठे व्यायामचा क्लास लावला ना भाईने.
कवाई
ते 4 तास थांबलो. आता भीकमागाची बारी आलती माझी, पण नंतरला नेमकं आले. चला आता जाऊ, उपनला चाललोय. तर मंडळी फायनली उपनला आलोय आणि खरं सांगू तर आर्यानी इथं नवीन धंदा टाकलाय मक्याचा, त्याच्यासाठी चालतो उद्घाटनला.
सगळ्यांनी रात्री हा आज
उद्घाटन आहे आज.
हा उद्घाटन आहे, तर अजून तयारी चालू आहे.
उद्घाटन.
किती किती खर्च लागला?
काय नाही, सगळं उधारीवरती.
जसा धंदा होईल तसा परत करायचा.
म्हणजे इथं गिरायक पण मार खातील ना, तुम्ही मार खाशील हा? कोणच्याकडनं लोन घेतला?
Zero investment,
तो स्वतःच Loan देतो दुसऱ्यांना,
zero investment.
खरंच का?
त्याला लोन दिली कोणते कोणी.
मग यांनी स्वतःच्या धंद्यावर एवढं लोन घेतला हा, ते पण झिरो.
येस.
मी बँकेला पैसे परत करणार.
हा क्वालिटी क्वालिटी यायचं बरं का ना.
नात करते काय?
ना.
सकाळपासून 8 मक्के सोडलेत.
4 वाजले, 4 नंतर.
हा.
कुठून?
मित्र आहे का तुमचा?
हो.
तवस व्हिडिओ कालता काढतात तर हसत होता. त्याचे काय यार थकला यार. हा तेजू
अरे काम
आज क्लासला गेलता मी.
आज 3 किलो तरी कमी झाला असेल ना?
आज
आज, अरे खूप कामाचा लोड आहे, माहिती आहे तुम्हाला, खूप कामाचा लोड आहे माझ्या.
हा?
एक सुट्टी नाही आता, एक सोमवार राहिला, एक दिवस भरायचे फक्त, अख्खा महिना भरणार आहे मी.
हा, बाईचा पगार एका एका महिन्यात अख्ख्या मोबाईलचा डाऊन पेमेंट क्लिअर.
क्लासला गेलेलो ना, क्लास लावला.
नाही नाही, एक
नात करतो काय हा? तर गाईज उपनला आलोय आणि तुम्ही क्लायमेट बघू शकता, एकच नंबर आहे. पण इथं सध्या क्लायमेट चांगला असून का मतलब नाही, कारण आम्ही सगळे पोरं पोरं आहेत. बाकीचे बघा कसे आहेत. ते बघ राजा राणीच्या जोडीला. जाऊ दे आता काय करणार.
ती बरं रील बनवते ती बघ.
कुठे? एक नंबर तीच ना ती दुसरी. हा ते नाही का कुतरू काय ते करतात ते.
अरे अरे
ते आता नवीन आले.
नवीन करते का?
हा तसं तसं काहीतरी करू थांब आपण ट्रेंड
हा मी त्याला बोललो ना, बोलो काहीतरी बोलो ट्रेनची बोलो वाट लावू आपण त्या टिनी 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 टिनी.
काहीतरी करू थांब. हा ते पवायला गेलं गेला असता रे, असा असा खेचला असता आणि तुला ढकलला असता, असं काहीतरी केला असता.
तिथं काहीतरी रखुमाबाईचं
हे ते संध्याकाळी चालू असतं का रे ते?
काय रे वायफाय कोणता चालू झाला?
ते कारंजा काय ते इथं रे झिकझॅक झिकझॅक.
गाईज गाईज आज आम्ही तुम्हाला दाखवू रील बनवायला पण किती मेहनत लागते. आज बंटी गेला एवढ्या वर कसा
वा वा काय जमिनीवर आहे बघ, हे बघा जमिनीवर आहे, हे बघा जमिनीवर आहे.
ते ऐक ना, त्या माणसाला फटकवलं मी ज्याने तुला फॉलो केलता ना,
हा कोणला?
नंतर बंद
हा का
त्याला डायरेक्ट ऐकू दे ना त्याला पण डायरेक्ट नाक्यावर फटकवला मी.
ऐकू दे ना बाई, तेजू घाबरतोय म्हणजे. हा
घाबरायचा नाही तुला.
हॅलो गाईस, याच्याकडे कोण नाही म्हणून हे बघा
ऐसा मत करो मेरी जान.
यांना वाकून वाकून बघतोय. ए नको नकुल, नकुल जाऊ दे, नकुल नको नको नकुल नको. अरे काय चाललंय तुझा?
काय नाही.
तेजू त्याला आण, तेजू खेचत खेचत आण त्याला, आण बाबा आण, नको नको, देतो देतो, पाठवतो पाठवतो, मी 2-3 इन्स्टा आयडी पाठवतो.
हा दे दे दे.
बड़ा हरामी हो बेटा.
काही मला
आयडी सांग, आयडी सांग बाबा. अरे ते यार ते दोघं कपल आहेत यार, त्यांच्या पाठी कशाला चाललाय तो?
आता काय आपण सिंगल मारलोय ना.
जाऊ दे यार, देवा त्याच्याबद्दल मला माफ कर. मी बघा केवढा लांब उभा आहे, एकटाच एकटाच उभा आहे, एकटाच.
अरे एवढा बसलो बसलो होतो मी मस्त पैकी.
हे बघा.
त्यांच्या इथं पण जाऊन बसू शकतो तिथं.
कोणत्या इथे?
हे दोघी बसलेत.
या खरंच.
चॅलेंज लावा का?
ए तेजू, ए याला चॅलेंज लावतोय का?
कसला?
इकडे इकडे लवकर ये. यो बोलतो की हा बोलतोय की तुझ्या पाठीच्या दोन पोरी बसल्यात ना, त्यांच्या बाजूला जाऊन बसू शकतो.
हा
चॅलेंज लावतोय.
बसल बसल.
हा बसल खरंच? इकडे बघ ना, खरंच का?
हो नाही नाही पण
नाही पण लाव लाव चॅलेंज, चल.
बघू, बस बस बसून दाखव सर. मी व्हिडिओ चालू ठेवतो, बसून दाखव.
चॅलेंज लावा, चॅलेंज, चॅलेंज लावा, चॅलेंज.
चाल, हा चालेल चालेल.
ब्लॉग मध्ये दिसतात तूच आज जग चल.
अख्ख्या ब्लॉग मध्ये तूच,
नाही नाही नाही, या चुकीचं आहे, या चुकीचं आहे.
अख्ख्या ब्लॉग मध्ये.
चल बंटी, तुझी 10 दिवस स्टोरी ठेवी.
नाही, या चुकीचं आहे,
हा तू जे मेन्शन करशील ते टाकतो.
हा चल.
चल
हे या चुकीचं आहे. असं थोडीच आहे, काहीतरी आहे का रे माझं?
चल.
अरे 10 दिवस स्टोरी का ना, 100 स्टोरी मेन्शन कर अख्ख्या दिवसात त्याला.
हा तरी चालेल.
100 ते आपल्या टाइम कधी असते संडेला.
हा संडेला 100 मेन्शन कर,
हा, मग
हा संडेला 100 1000 कर.
पुढच्या संडे परत.
हा
लवड्या 2 संडेला तू 10K वर होशील.
हे चॅलेंज आहे. नाही, कसं आहे 2 संडे याडासारखं.
बघा बघा, लवकर लवकर चॅलेंज.
ते जाऊ दे, तुम्ही काय कंटेन आणले ते गॅस सुटला पण.
हा ते घेतो बाबा, आपली हिंमत नाही.
कंटेन आल्यात पण टेम्पो पण येतात, टेम्पो पण असतात.
एका साईडचा गाल लाल करू नाही शकत मी, दोन्ही साईडचं झालं तर ठीक आहे. तुला काय वाटतं, तू जाशील का, बसशील का? ए आ आ आ, तुझे आयटम ब्लॉग बघते वाटतं माझा.
नाही नको, नाही नको बाबा, नको.
अरे
आज क्लासला गेला तुम्ही थकू नका त्याला, अजून त्याला एनर्जी पाहिजे ना आज रील्स बनवायला.
ना, त्याने व्यायामचा क्लास लावलाय बोलतो आजपासूनच. तुम्हाला बोललो मग
कुठला कुठला योगा रे?
जिमला जायला, जिमला जायला कसं चालू?
योगा ताडासन.
ए
सकाळ सकाळी बॉडी बनवायची.
नाही, मग त्याच्यात काय काय शिकवतात मला सांग. पोज बीज कशा काय पोज?
हा अजून ते पण शिकवायला लागलं मला तुम्हाला.
अरे माझा तुला शिकवते, तू क्लासला जातो, आम्ही थोडीच जातो. पोज बीज सांग ना आम्हाला कसं काय.
विबंडा
समज रहे हो, समज रहे हो. आपली बाकीची मंडळी पण आलेली आहेत. काय बोलतो भावा?
तू कसं आहे बाबा?
एकदम मस्त. दे 500. काय बोलतो भावा? दे 200. 700 झाले. काय बोलतो भावा?
एकदम मजेत.
दे 300. 1000 झाले. चला आजच्या पोरांचा खर्च सुटला. हा भाई तू रील्स काढ, रील्स चालू चालू. आपला कॅमेरामॅन बघू शकता. तर मंडळी आम्ही बसलो आता मस्तपैकी सगळी पोरं पोरं
आलो फोन बंटी झालं,
आणि मस्त वाटतं इकडे.
आलो रील काढायला. बंटी वगैरे सगळे.
बोलते वाटते. हा?
हा का घरी का तू लग्न करणार आहे की नाही माझ्या त्या सांग, बाकीचं जाऊ दे मोठे. काय नाही करणार मग काय टाइमपास करते काय?
अरे काय नाही रे, 2-3 दिवस झाले कुठल्या तरी पोरीसोबत काहीतरी लफडं चालू आहे.
चल मी आता चाललो, चल डोकं नको खाऊ. कुठं आला म्हणजे चालू आता जीव द्यायला चालू.
हे खरोखर चालले घरी?
हॅलो
हा काय माहिती, 2-3 दिवस झाले.
हे का रे, का आलं याचं? अय नकुल, याचा काय विषय झालाय?
हॅलो, काहीतरी पोरीचा विषय झाला त्याचा. हॅलो हॅलो, हा बोल.
तेजा का आला?
ए थांब रे. ए तू मुझसे प्यार करती की नहीं
प्यार करती है क्या नहीं करती?
अरे
भावा, एक गोष्ट लक्षात ठेव, तू आयफोन वापरत आणि ती तुझ्या आयफोन वापरणार आहे.
हा हा तुझ्यावर काय पण वापरणार आहे. वा वा बेटा वा, शाबास.
काय होता, काय होता, काय काय
याला डुबो बाबा. तू आयफोन वापरणार आहे आणि ती पण तुझ्यासारखा आयफोनच वापरणार आहे. कुठे गेलं रे? ए चांगल्या. हा
काय झालं? लाईक करो, सबस्क्राईब करो.
जाऊ दे, आपण दुसरा डेक घेऊ. चला थांब जरा, आता दुसरा डेक बघू.
भावा, एक गोष्ट लक्षात ठेव, तू आयफोन वापरत, ती तुझ्या आयफोन वापरणार आहे.
हा
13, 14, 15, 16.
हा बरा आता तुटून झालं तर नंतर पुढे
आमचा झाल्यानंतर डायरेक्ट समोर तोंड आपला.
मी सांगेन कॉल दे ना.
तुम्ही काय आवाज करू नका, नाही तर मला ऐकायला येईल.
केली की चालू?
बसायला
चला
आणि दोन घासाला.
1 2 3 4.
कॅमेरामॅन, रिपोर्टर मॅन भैया.
3, 2, 1.
तर गाईज बघू शकता फुल फनी केल्यात.
व्हिडिओ तर चालू आहे.
गाईज व्हिडिओ बघायला बघू तुम्ही इकडे बघा बाबो, या बघा लय डेंजर. बाई कशी होती व्हिडिओ? छान छान.
एक नंबर खास. गाईज आम्हाला व्हिडिओ काढून काढून एवढा दम लागलाय का छाती आमची फुटायला आले. आता असं वाटतंय जाऊन नदीत
हा
नदीत.
नदीत नदीत उडी मारावा.
हा तुझ्या बापाच इथे नदी ठेवली का रे?
अरे त्यांना फोटो काढू दे.
फेक फेक याला फेक.
आता पवता पण नाही ना.
गाईज हसून हसून पोटात दुखायला लागली. तर तरी पण बॅकग्राऊंडला एवढी जण बघायला होती ना, त्यांचा फुटेज घ्यायला नाही भेटला कारण आमच्याकडे जरा पब्लिक कमी होती आज. आपला आजचा कॅमेरामॅन व्हिडिओ मॅन मिलिंदा होता, त्याला आम्ही सध्या ट्रेनिंगला ठेवलंय. भरती रील्स, भरती रील्स भरती.
सध्या तो ट्रेनिंग घेतोय.
कॅमेरा तू पाठी गेला तरी चालेल थोडासा. हा
कॅच ना आता का लेट कॅच करतो.
अरे करे जाऊ दे चल.
पाऊस जोरात आलाय आणि आपले भाऊ रील्स बनवत आहेत.
तर मंडळी, पाऊस पडायला लागला रील्स करता करता आणि असा पाऊस पडतोय बापा, लय डेंजर, एकदम डेंजर. तर आम्ही चाललो कडीला. बापा पडलो की झाला काम तमाम. काही फोटो काढायला माझ्यासाठी पब्लिक आली, तुम्ही पाठी बघू शकता, लय पब्लिक आहे. थांबा थांबा, लाईन लाईनशीर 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 लाईनशीर, एकेकाला एकेकाला सोडा का भाई, एवढी पब्लिक एकेकाला सोडा का भाई.
एका एकाला सोडतो मी म्हणते. 100%.
सध्या मी बिझी आहे, चला. पाऊस चालू झाले आणि आपल्या एक गडे बघायचं आहे का, तू मुझसे प्यार करते की नाही करते, हे बघ.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
चंगल्या चंगल्या बोले कू नकुल बोले हॅलो बाबूने दाना आया नहीं काया.
हॅलो नाही का आया हो ग्रिल पकड्या, ये तो कपाट आली हो ग्रिल. <laughs> कैसा काम आहे? <laughs>
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अरे काय
पाऊस पाऊस
पाऊस आहे वरती, काहीच नाही.
पावसाला बोलतो येऊ नको जरा
का आला?
अरे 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 अरे
तर पलटी
कसं आहे काम, घ्यावाच लागते.
यावंच लागतंय. मंडळी आता व्हिडिओ काढून झालेत मस्त पैकी आणि आता सगळेजण निघलो. हे बघ, अरे कारंजे आता चालू झाले बघ. शेट यार, निघलो आणि कारंजे चालू झाले.
यांच्याकडे कसा तो हा ब्लॅक वाला.
कोण? अच्छा पोरी छेडते का?
हाऊस के पुजारी
इथे लय हार्ड हार्ड सीन बघायला भेटतात बापा. जाऊ दे, आपण नशीब पोरं पोरं आलोय. अरे सोड ना जर. घे, सोडली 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 सोडली.
तर मंडळी, आलो आता घरी आणि पक्का दमलोय. आज थोडासा उशीर झाला शॉप खोलायला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, जय किरा.